सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेमध्ये मोठ्या उत्साही वातावरणामध्ये गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली.
श्री सिद्धेश्वर बालमंदिर शाळेमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धेश्वर प्रशालेच्या माजी संगीत शिक्षिका अलका अरगडे, अध्यक्ष म्हणून गीता चिकमनी या उपस्थित होत्या. या प्रसंगी गुरुपौर्णिमेचं महत्त्व सांगणारी गीतं तसंच भाषणं घेण्यात आली. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आषाढ मासानिमित्त विठूचा गजर ही गीत गायन स्पर्धा राबवण्यात आली. या स्पर्धेसाठी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी कराओकेवर विठूचा महिमा सांगणारी अनेक गीतं सादर केली. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना यावेळी बक्षिसं देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका गीता चिकमनी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वर्गानं परिश्रम घेतले.